सतत टोचणारं असेल तर माणसानं बरंच काही मागे सोडून द्यावं. माणसानं आठवणीच्या धारदार तलवारीवर घुटमळत राहू नये. असंही माणसाचं वेळेनुसार खूप काही मागे पडून जातं. मग थोडं स्वतःहूनही मागे सोडलं तर विशेष फरक काय पडायला नको, तेवढंच जगणं सोपं होईल माणसाचं. असंही प्रत्येक क्षणाला माणसाच्या डोक्यावर मृत्यू तांडवच करत असतो. कधी, कुठे, कसा, कोणाचा मृत्यू होईल सांगता येत नाही. म्हणून माणसानं आठवणी सांभाळून ठेवू नये जास्त. झाल्याच असतील हातून नकळत चुका, ज्या पुढे पाप गणल्या गेल्या असतील, मग आता पुढे काय? सोडून द्यावं आणि नशिबाला आलेलं भोगून पण घ्यावं. भीष्माला इच्छा मृत्यूचं वरदान असताना सुद्धा तो शेवटच्या क्षणाला आत्मपरीक्षण करायला विसरला नाही. स्वतःच्या काळातला तो सर्वोत्कृष्ट धनुर्धर असताना स्वतःला टोचणारी वेदना त्याला क्षमवता आली नाही. सगळ्यात जास्त प्रेम त्याने पांडवांवर केले आणि याच पांडवांनी नीती म्हणून त्याला ही पीडा दिली. मृत्यूशय्येवर हजारो शरीराला टोचणारी असहनीय टोकदार बाणे त्याला अमाप कष्ट देत होती, तरी त्याने एकदा मृत्यू मागितला नाही. तो स्वतःच्या कर्माच्या आठवणीत संक्रांताच्या मुहूर्तापर्यंत घुटमळत राहिला. त्याला एक माहिती होतं, माझ्या नशिबात आहे ते मला भोगावंच लागेल. त्याला काही केल्या भी भीष्माला सुद्धा टाळता आले नाही.